आई शपथ घेऊन सांगतो, मी कधीही संजय बाबा घाटगे यांना विधानसभेला उभं राहण्यासाठी पैसे दिले नाहीत, असा खुलासा मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. निवडणूक तिरंगी करण्यासाठी संजय बाबांना पैसे दिल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. तर कोल्हापुरातील कागलमध्ये हसन मुश्रीफ बोलत होते. तुमच्या थर्मामीटरमध्ये मी बसत असेल तर यंदा मी पुन्हा लग्नाला उभा राहणार आहे, माझ्यावर अक्षता टाका असं म्हणत मुश्रीफ यांनी विधानसभेसाठी एक प्रकारे प्रचाराचा शुभारंभच केला.
आई शपथ सांगतो, बाबांनी एक पैसाही घेतला नाही आणि बाबा ते घेणार नाही. आणि त्यांनी गट टिकवण्यासाठी निवडणूक लढवली होती, ती काय निवडणूक हे करण्यासाठी केली होती, गट टिकवण्यासाठी. आणि म्हणून माझा सुद्धा असा आग्रह होता यावेळेला, तसं काय करताय का बाबा? बाबा म्हणजे तसं काय मी करणार नाही, मी बोलून गेलेलो आहे, त्यामुळे मला हा शब्द तुम्हाला पाळावा लागेल. म्हणून त्या थर्मामीटरमध्ये तुमच्या फिट जर बसत असेल तर मला अक्षता टाका, मी उभारणार आहे अक्षता, आणि मला आशीर्वाद द्या. त्या भगिनीच्या कृपेनं ही सगळी कामं करण्याची शक्ती परमेश्वराने मला द्यावी.